नमस्कार, मी लक्ष्मी रमेश नागलगाव, इयत्ता सहावी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नागणसूर. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसती मले तवा माही माय, तवा माही माय, तवा माही माय. खरंच ही कविता ऐकल्यानंतर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. आज मी अशाच धाडसी मातृत्वाची कथा हिरकणी ही गोष्ट सांगणार आहे. कलम नव्हते, कायदा नव्हता, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. स्वराज्यामध्ये स्त्रियांचा मान फार फार मोठा होता. परस्त्री मातेचा सन्मान, स्त्रियांचा अपमान मुळीच खपवून घेतला जात नव्हता. स्त्री सन्मानासाठी, संरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्यासाठी किल्ले रायगड उभारला होता आणि याच गडावर सोळाशे चौऱ्याहत्तर साली मोठ्या थाटामाटात राज्याभिषेक सोहळा झाला होता. रायगड हा किल्ला सुरक्षितेच्या दृष्टीने उत्कृष्ट असा हा एक किल्ला होता. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला चार हजार चारशे फूट उंच होता. रायगडास दरवाजा खेरीज कोणताही दुसरा मार्ग नव्हता. असे म्हटले जायचे की रायगडाचे दरवाजे बंद झाल्यावर वरून खाली येईल ते फक्त पाणी आणि खालून वर जाईल ती फक्त हवा. मात्र या घोषित अपवाद एक स्त्री ठरली, जिचं नाव होतं हिरकणी. एकदा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीतील काही गवळणी दूध विकण्यासाठी गडावर जात होत्या. त्यात हिरकणी नावाची एक गवळण होती. हिरकणीचे बाळ खूपच लहान होते. हिरकणी गडावर दूध विकायला जाण्यासाठी तयारी करत होती. तेवढ्यात एक गवळण बाहेरून हिराला हाक मारली, अगं हिरा, चल लवकर, झालं की नाही? दूध विकून आपल्याला दिवस मावळाच्या आधी घरी परत यायचं आहे, चल लवकर. तेव्हा हिरा म्हणाली, हो झालंच, माझ्या बाळाला दूध पाजून खाऊ घालून घरी बाळ पाण्यात झोपलं की मी लगेच निघते, तुम्ही जावा पुढे. सगळे गवळण निघाले. तेव्हा हिरकणी बाळाला दूध पाजून खाऊ घालून गवळे खाऊ घालून ती एकटी गडावर निघाली. सगळे गवळण संध्याकाळी सूर्य मावळच्या आधी घरी गेले, पण हिरकणीला गडावर दूध विकून खाली घरी जाण्यासाठी खूप उशीर झाला. ती धावत दरवाजापाशी आली. पाहते तर काय, गडाचा दरवाजा बंद झाला होता. हिरकणीने पहारेकऱ्यांना दरवाजा उघडण्यासाठी विनंती केली, पण पहारे परंतु संध्याकाळी सूर्य मावळल्यावर गडाचे दरवाजे बंद व्हायचे आणि दुसऱ्या दिवशीच सकाळी उघडायचे असा नियम गडावरचा होता. हिरकणीला आपल्या लहान बाळाची आठवण येऊ लागली. बाळाच्या ओढीने तिचा जीव कासावीस होऊ लागला, कारण घरी पाण्यात बाळ एकटेच होते. आपल्या बाळाला भूक लागली असेल. ती बाळाच्या आठवणीने मुळू मुळू रडत होती.
ज्याप्रमाणे घार हिंडते ज्याप्रमाणे घार हिंडते आकाशी, चित्त तिच्या पिल्लापाशी, अशी अवस्था हिरकणीची झाली होती. हिरकणीने पहारेकऱ्यांना घरी जाण्यासाठी सतत विनवत होती, पण पहारेकरी तरी काय करणार? स्वराज्याचा नियम कसा मोडणार? इकडे रात्र वाढतच चालली होती. हिरकणीने मागचा पुढचा विचार न करता त्या अंधाऱ्या रात्री गडाच्या एका कडापाशी येऊन पोचली. आणि तो कडा फार भयंकर होता. खाली खोल खोल दरी, ती मृत्यूचीच दरी होती. कसलाही विचार न करता तिने पदर खोचला आणि तो कडा उतरण्याचा निर्णय घेतला. कड्या त्या रात्रीच्या काळोखात कड्यावरून खाली येणे म्हणजे जीव पणाला लावणेच होय, कारण कडेना दाट झाडी, हिंस्र प्राणी त्या दरीत होते. तिने बाळाच्या प्रेमापोटी तो कडा उतरण्याचा निर्णय घेतला. कड्याची सर्व बाजूची पाहणी केली आणि त्याच कड्यावर उतरण्याचा तिने प्रारंभ केला. सभोवतालच्या काटेरी झाडीने तिचा अंग ओरबडून ओरबडून निघाला होता. जोराचा वारा अंगाला झोंबत होता. गडाच्या कपारीत विषारी साप असले तर, मधाचे पोळे असले तर, चुकून आपला हात पाय निसटला तर? हिरकणीला कशा कशाचीच पर्वा नव्हती. तिला फक्त काळजी होते ती म्हणजे एकच, तिच्या तान्हुल्याची. अख्ख्या जीवाचं धाडस करून हिरकणीने तो भयंकर कडा उतरून खाली आली. खाली उतरेपर्यंत सभोवतालच्या झाडांनी तिचा अंग खरचटून खरचटून निघाला होता. घरी पोहोचता तिने आपल्या बाळाला पाहून कुशीत घेतले. बाळाच्या दर्शनाने जो होता आनंद त्या मातेला, तो तिच्या वेदनापेक्षाही कितीतरी जास्त होता. आईच्या गळ्याभोवती तिच्या पिल्लांनी मारलेली मिठी हा तिच्यासाठी नेकलेस पेक्षाही मोठा दागिना आहे. कोठेही न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. कोठेही न मागता भरभरून भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. रायगडाचा तो कडा उतरणे म्हणजे यमराजाची भेटच, परंतु या मातेने आपल्या बाळासाठी तो जीवघेणा कडा उतरून खाली आली. ही बातमी शिरांना कळताच शिरांनी तिचे मोठे कौतुक केलं, कारण शत्रूच्या सैन्यांना सुद्धा येण्या जाण्यासाठी मार्ग नसणारे या रायगडावरून एक स्त्री तो कडा उतरून खाली येते, हा प्रश्न महाराजांना पडतो. महाराजांनी हिरकणीला गडावर बोलावून घेतले. हिरकणी गडावर आली. घडलेला सर्व प्रसंग तिने महाराजांना सांगितला. आपल्या बाळाला भेटण्यासाठी हा एकच मार्ग उपलब्ध होता असेही तिने सांगितले. महाराजांनी तिचे मोठे कौतुक करून साडी चोळी देऊन तिचा गौरव केला. ज्या स्वराज्यामध्ये हिरकणीसारख्या माता जन्माला आल्या त्या स्वराज्याचं सोनं होणार यात शंकाच नाही. हिरकणी ज्या कड्यावरून खाली उतरली त्या कड्यावर एक बुरुज म्हणून बांधण्यात येईल. त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणी. एका आईचं बाळासाठीचं प्रेम किती पराकोटीचं असतं हे त्या मातेनं जगाला दाखवून दिलं. हे असामान्य धाडस तिने कोणासाठी केलं? आपल्या बाळासाठीच केलं. आ म्हणजे आई, ई म्हणजे ईश्वर. आईच्या प्रेमाचा आणि शौर्याचा सन्मान करणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.